तर हाय, हॅलो, नमस्कार. तर कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर KB ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे प्रथम. तर आज आपण निघालो आहे दहीहंडीच्या प्रो गोविंदाचं आज QUALIFICATION ROUND आहे. तर आज आपलं टायमिंग आहे 1चा. तर आता आपण निघालो आहे घरून. तर आता आपण निघालो आहे ग्राउंडवर. तर थोड्या वेळात कळेल तुम्हाला. तर तुम्ही पण माझ्यासोबत राहा. तर चला तुमच्या प्रवासाला. आणि शुभ सकाळ सगळ्यांना. तर आपण आलो आता जोगेश्वरी माता मंदिरमध्ये. जोगेश्वरी गुफा असं म्हणतात तिला. तर इथे जोगेश्वरी मातेचं दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. बघू शकता तुम्ही, पुरातन काळांची गुफा आहे. आपण आता जोगेश्वरी मातेचं मंदिर दर्शन घेऊन आता निघालो आहे आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आपण आता होम ग्राउंड आहे, ते सगळे मॉर्निंगला जमा झाले. जो टाईम दिला होता त्या टाईमवर सगळे आलेले आहेत. थोडं मीटिंग होईल, तर जागेवर आवाज देऊ आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. तर फायनली मित्रांनो निघालो आपण QUALIFICATION राऊंडसाठी. तर माझ्यासोबत आहेत माझे मित्र, म्हणजे माझ्या सपोर्ट पिढीला आहेत. तर कसं वाटतंय मित्रा?
फुल मस्त, एकदम पूर्ण जोश.
तर तयारी तर झाली आहे आपली, तर जोश आहे की नाही मग?
यस.
तर मग कसं आहे अनुभव तुझा? कितवा प्रो गोविंद आहे आता?
माझा आता तिसरा गोविंद आहे, प्रो गोविंद आहे. आपलं पहिलं जिथे झालं सरनाईक साहेबांच्या इथे, तिथे पण मी खेळलो.
ओके
नंतर आपण गेल्या वर्षी प्रोला डोम मध्ये खेळलो आणि आता हे दुसरं वर्ष फुल जोश चालू आहे एकदम.
ओके, तर मस्त. आणि माझं पहिलं वर्ष आहे, तर माझा अनुभव नवीनच आहे. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये कळलं. फायनली आपण मेन रोडला आलो आहे. इकडे आपल्या गाड्या लागल्यात, इकडे फोर व्हीलर रेडी आहेत. तर बॉईज सगळे बाईकने येणार आहेत अर्धे जण.
तर हा आपला झेंडा फ्लॅग आर्यन. मग काय बोलतो पब्लिक रेडी ना? तर मग काय पब्लिक रेडी ना? काय पब्लिक रेडी ना? तर बोलो बोल बजरंग
जागेवाले की जोगेश्वरी माते की बोल बजरंग
जय, जय, बली की. दहीहंडी प्रेमी वाजा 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 वाजा.
राऊंडला आपण चाललोय. आज आपल्याला तू यावर्षी नवीन खेळतोय, तुला काय आपल्या पथकाबद्दल काय वाटतं आणि काय आपण करू शकतो अजूनपर्यंत इम्प्रुव्हमेंट ते तू सांग मला.
मागच्या व्हिडिओमध्ये बोललोच होतो की जे शिस्त आहे तसं जे आहे तसंच पाळा आणि जो प्रॅक्टिस केलाय, जे मेहनत केलंय रात्रंदिवस ते कामं सोडून करतो, मैदानात येतो, त्याचं आज मेहनत जे केली आहे रात्रभर आपण प्रॅक्टिस करून त्याचं आज सक्सेस दाखवायचं आहे. सगळी मुलं जे एकत्र आहे, एकजूट आहेत आणि ती मेहनत आणि ती चिकाटी आज दाखवायची आहे मैदानात. तर हा जोश पाहिजे जो आपण प्रॅक्टिसमध्ये दाखवतो, तीच जिद्द पाहिजे. तर ह्याच जिद्दीमुळे आपण वरती जाऊ शकतो आणि नक्कीच चांगली प्रॅक्टिस झालीच आहे आपली, त्याबद्दल काय प्रश्न नाही आहे आणि पुढे चांगला नंबर काढतील असं मला वाटतं आहे. त्यामुळे माझ्याकडून तर बेस्ट ऑफ लक आहे टीमसाठी आणि मी सुद्धा थरामध्ये आहे. तर जेवढा चांगला प्रयत्न देता येईल तेवढा मी ट्राय करेन आणि आमचं सगळं CD आहे किंवा सगळे थर आहेत नीट उतरून नीट सक्सेस होऊ दे.
तू पण एक युट्यूबर आहेस, तर तुझ्या चॅनलचं नाव आणि काय पुढे तुझी इम्प्रुव्हमेंट काय असेल, नेक्स्ट व्हिडिओ तुझी काय असेल ती सांग.
Best of luck. हां, येस येस यस, माझा पण नवीन चॅनल आहे, जस्ट 1 वर्ष झालं आणि 1K cross झालेत आणि चांगला सपोर्ट भेटलाय. आणि जी व्हिडिओ टाकली होती मी आर्यन्सची, त्याला तर चांगला रिस्पॉन्स आलाय पब्लिकचा आणि असाच रिस्पॉन्स सगळ्यांनी देत राहा कायम. तर भारी एकदम. आणि माझं नाव KB blog आहे चॅनलचं नाव, तर सपोर्ट करा आणि आर्यन गोविंदा पथकाला पण सपोर्ट करा आणि असाच कायम तुमचा सपोर्ट राहू दे. तर बोल बजरंग. तर फायनली पोहोचलो आपण, तर आपली वगैरे रेडी आहे. हे आहे main entry. Welcome to pre qualification Pro Govinda.
नाव अशोक ठकोरे.
Okay
मी आर्यन्स गोविंदाचा पथकाचा मॅनेजर आहे आणि मी अगदी लहानपणापासून म्हणजे अगदी सुरुवातीपासून स्टार्टपासून मी इथे आहे आणि अगदी पोरं एकदम मी सांगतो तुम्हाला तेव्हा अगदी छोटी होती त्यापासून म्हणजे ह्या गोविंदा सुरू आहे आणि ती पोरांची मी बघतोय तळमळ, अगदी सुरुवातीपासून बघतोय तळमळ की त्यांची कशी आहे आणि ती जिद्द की त्यामुळे मला सांगायचं झालं तर मला आता ह्याचं काही टेन्शन नाही, कारण माझी पोरं 100% देणार आणि 100% करून दाखवणार ह्याची मला खात्री आहे, कारण मी त्यांना लहानापासून बघत आलो आणि त्यांच्या मी नस नस ओळखून आहे की पोरं कशी आहेत ते.
okay okay okay.
तर त्यामुळे मी त्यांना बेस्ट लक देतो आणि त्यांच्या फ्युचरसाठी शुभेच्छा देतो.
तर बघताय तुम्ही लाईन वाईज चालले सगळे, एंट्री इकडून चालू आहे आपली.
हे पब्लिक सगळे दिसतंय आपल्या पथकाचीच आहे, पूर्ण रेड आर्मी ना QUALIFICATIONसाठी.
मस्त एकदम मस्त मस्त मस्त.
ओके चलो
Yes yes yes.
दादा, कसं वाटतंय?
हा, मस्त वाटतं, नवीन वाटतं तसंच वाटतंय.
आज जी मेहनत केली सक्सेस करायचं आहे ना?
करूया करूया नक्की. जेवढी आपण मेहनत केली, नक्कीच आपण ट्राय करू की आपण चांगल्या चांगल्या प्रयत्न करूया.
Okay okay, thank you.
Thank you. दोन लाईन आहे.
Entry केली आहे, एंट्री झाली आपली. तर इकडे प्लेयर्सला बसण्यासाठी जागा आहे, खूप छान व्यवस्था केली आहे यावेळी. तयारी करतोय आपण, एकदा काउंट घेतोय आणि प्रत्येकजण अवेलेबल झाला आहे की नाही ते चेक करतोय. आपला नंबर येणार आहे, थोडं डिस्कशन चालू आहे माझ्या ग्रुपचं. नंबर येणार आहे तर बघताय तुम्ही QR कोडची सिस्टम केली आहे. QR code check केल्याशिवाय एंट्री नाही आहे आतमध्ये. सगळ्यांनी लाईन लावल्या आहे.
मग हे जे मागचे गोविंदा तुम्हाला पाहायला मिळतात हे असतात शिडीमध्ये, मग त्याच्यामध्ये असतात शिडी प्रमुख, त्यांचे खांदे बळकट पाहिजेत, मग ते आपल्या खांद्यावर एकावर एका गोविंदाला चढवण्याचा प्रयत्न करतात, मग लागतात थरावर थर, मानवी मनोरे रचले जातात हे ह्युमन पिरामिड्स. तुमचा इतिहास काय आहे त्यापेक्षा तुम्ही भविष्यात काय करता, तुम्ही आज काय करता याला जास्त महत्व आहे. या टीमचा इतिहास तर खूप चांगला होता. मागच्या हंगामामध्ये प्रो गोविंदा लीग मध्ये हा जो संघ होता तिसऱ्या क्रमांकावर राहिला होता, सेकंड रनर अप. पहा काय वेगाने चढतोय त्यांचा हा बाल गोविंदा, एकावर एक एकावर एक चढत असताना पहा ही सलामी, किती कमी वेळ घेतलाय, परंतु तेवढ्याच कमी वेळामध्ये खाली देखील तुम्हाला यायचंय असं वाटलंच नाही. कधी यांनी थर लावलेत, कधी त्यांनी सलामी दिली आणि कधी ते खाली उतरतायत. म्हणून तर आर्यन्स गोविंदा पथक एक वेगळंच गोविंदा पथक आहे. हे वेळ कमी घेतात, यांना वेळेचं महत्व माहिती आहे आणि हळूहळू आता हा जो गोविंदाचा संघ आहे तो खाली उतरतोय आणि जर त्यांना यश प्राप्त झालं या दुसऱ्या थरापर्यंत यशस्वीरित्या खाली येण्यामागे, तर मात्र डेस्कॅरेगेट हा जो शब्द आहे हा उच्चारला जाईल मॅच रेफरी कडून. परंतु पाहूया मॅच रेफरीचा निर्णय काय येतोय.
Referees to head, referees to head.
1, now.
वाजली ती विसल आणि आता सुरू झालंय मानवी मनोरे रचायला तयार झालाय संघ आर्यन्सचा. हे आमच्या लीगचे प्रेसिडेंट पूर्वेशी सरनाईक त्यांची कडी नजर आहे या आर्यन्सवर, कारण या आर्यन्सने मागच्या वर्षी एक विक्रमच केला होता. सर्वात कमी वेळ यांनी घेतला होता पहिल्याच राऊंडमध्ये 23.67 सेकंद. आणि हे भरभर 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 चढतात. ही आमच्या बजरंग बलीची टोळी आहे. आर्यन्स म्हटल्यानंतर एकावर एक एक के आता उचलले जातील. 3 एक्के उचलायचे आहेत आणि त्याच्यामध्ये जर यश मिळालं तर ते तिकीट तुमच्या हातात असेल, ते सर्टिफिकेट तुमच्या हातामध्ये असेल ग्रँड फिनालेचं. हो, उचललाय तिसरा एक्का. ओ हो, सलामी दिली आहे या बाळ गोपाळाने आणि आता तो हळूहळू खाली येईल. मी मगाशीच म्हटलं होतं पूर्वेश सरनाईक यांचं लक्ष आहे या आर्यन्सवर आणि आर्यन्स आता हळूहळू खाली उतरतायत. इथे जर त्याने परत एक वेळा दुसऱ्यांदा डेस्कॅरोगेट केलं, म्हणजेच यशस्वी प्रयत्न जर केला तर नक्कीच हे 18 तारखेला आपल्याला त्या SVP dome मध्ये पाहायला मिळणार आहेत वरळीच्या, कारण ग्रँड फिनाले 16 टीम तिथे येतील, संघ मालक असतील आणि मग तो थरार एका वेगळ्याच लेवलला जाऊन पोहोचताना आपल्याला पाहायला मिळेल. या गीता झगडे तिथे आहेत समन्वय समितीच्या आणि आता यश प्राप्त झालंय आर्यन्सला.
Referee to head, referee to head, referee to head. Without penalty.
नाचायला हरकत नाहीये आर्यन्स. वेल, हमने अब देखा आर्यंस को यहाँ परफॉर्म करते हुए. मैं आर्यंस के कोच, कैप्टन और तीनों टॉपर्स को यहाँ बुलाना चाहूंगा. आर्यंस के कोच, कैप्टन और टॉपर, इतना खूब ये नजारा दिखा यहाँ पर. जितनी जल्दी ये ऊपर गए उतनी जल्दी नीचे भी आए, वो भी सेफली. दोनों अटेम्प्ट पूरी तरह से सक्सेसफुल यहाँ पे नजर आए और यही सीक्रेट है जो आर्यंस की इस गोविंदा पथक को स्पेशल बनाता है, जो हमने पिछले सीजन भी देखा. तो लोग बैठे हैं तो उसमें से शायद 190 लोग आर्यंस का नाम तो बिल्कुल ले सकते हैं उसमें, जो हमें यहाँ पर नजर आया है. मागच्या वर्षीचा हंगाम तुम्ही गाजवला होतात, फक्त ती एक चूक भारी पडली होती, पण ती सुद्धा दुरुस्त करून पुन्हा एकदा या सीझन मध्ये आपण आलेले आहेत.
जास्त वाढवलेलं आहे. मुलं पण तेवढीच मेहनत करायला लागली, कारण की त्यांच्यामध्ये ती आग आहे. गेल्या वर्षी जे नाही झालं ते ह्या वर्षी पूर्ण करायचं आहे. तर 100% आम्ही पूर्णपणे ट्राय करू. जे होईल ते फायनल डेला बघू.
वाटतंय ज्यासाठी आलेलो तर ते सक्सेस झालंय, तर कसं वाटतंय तुला?
येस, सक्सेस तर झालो आहे. जसा आपण प्रॅक्टिस चालू होती त्या अनुषंगाने सगळं करण्याचा प्रयत्न केलेला. थोडी भीती होती मनात की पहिल्यांदा एक वर्षात आपण ट्राय खेळणार आहे, सगळी नवीन मुलं खेळणार आहेत.
ओके,
बस, बाकी एकदम मस्त
मग तुझ्या मनासारखं झालंय की नाही?
झालंय झालंय.
Yes yes,
अजून खूप मोठा गेम बाकी आहे.
ओके, करू प्रयत्न करू, नक्कीच नक्कीच.
सो
तर thank you. वाटतंय मुलांनी जे म्हणजे मेहनत केली, म्हणजे जे साकार केलं, आता बघितलं तुम्ही सर कशा प्रकारे लागलं, तर कसं वाटतंय?
हे खरंच प्राऊड फील होतंय मला. पोरांनी घेतलेली मेहनत ते आता त्यांनी सक्सेस केलेलंच आहे. आता रिझल्ट लागेल तेव्हा बघू काय होतंय ते. पण मला 100% गॅरंटी आहे, माझी मुलं जे त्यांनी मेहनत घेतले ते ते सक्सेस करतील आणि ते 16मध्ये 100% येतील, एवढी मला फुल गॅरंटी आहे.
ओके, thank you, thank you काका. कसं वाटतंय भाई, जसं मनासारखं प्रॅक्टिस केलंय, जी मेहनत केली आहे ते सक्सेस झालंय, तर कसं वाटतंय आता?
Thank you, thank you.
ओके, काय बोलतो, कसं वाटतंय? काय हॅपी ना? आता हा आमचा शिडी प्रमुख, तर कसं वाटतंय मित्रा?
मगाशी सांगितल्याप्रमाणे आज पण आता आम्ही आता करून दाखवलंय आणि आता आम्ही क्वालिफाय होणार आहे, आमचं 100% झालंय.
ओके, अजून या वर्षी साठी आलो होतो आपण इकडे क्वालिफिकेशनच्या राऊंडसाठी आणि ते सक्सेस झालं, तर कसं वाटतंय?
बोला हाऊ the जोश.
अरे एक नंबर वाटतंय. जी काय मेहनत मुलांनी केलेली ती आज सक्सेस झाली आहे. जे आम्ही ठरवलेलं, आपण ठरवलेलं इनफॅक्ट ते आपण अचीव केलंय. खूप भारी वाटलं, खूप भारी.
ओके ओके, आणि यापुढे काय मेसेज देशील अजून?
याच्या पुढे अजून आम्ही अजून आमचे थर अजून चांगले प्रयत्न चांगल्या प्रकारे चढवायचे आणि उतरवायचे प्रयत्न करू. याच्या पुढे अजून प्रॅक्टिस जोरात करू. याच्या पुढे अजून एकत्र येऊन अजून चांगलं जेवढं करू शकतो तेवढं दाखवू.
चलो दादा, thank you.
पथकाच्या मुलांचा सर्वांचा अभिनंदन.
हो, thank you, thank you.
या मागच्या वर्षी आम्ही काय केलं जरा चूक, ती आज चूक भरून काढली आणि आज आम्ही इकडे आलोय खेळायला. ते खेळून झालं तर पूर्ण फायनल मध्ये हा कप घेऊन जाणार आम्ही.
हा नक्की नक्की.
आर्यन, आर्यन.
आर्यन आर्यन आर्यन.
मुलांसारखा राहतो आणि कशी मुलांना मी आज सपोर्ट करतो. आज मी या पथकामध्ये 10 वर्षे आहे. असेच आमच्या मुलांनी अशीच साथ द्यावी आणि असंच आर्यन्स गोविंदा पथकाचं नाव काढावं. आज निखिल नांदगावकर कोच आमचा, आज एवढे त्यांनी आज मेहनत 2 महिने घेतली, त्या 2 महिन्याच्या मुलांची त्यांनी आज मेहनत करून दाखवली. अशी शेवटपर्यंत आम्ही 18 तारखेला पण हीच अशीच मेहनत दाखवणार.
तर तुम्ही ग्राउंडवर पोचलोय, सगळे खूप खुश आहेत. तर आपल्या होम ग्राउंडला मानवंदना देऊ. महादेव महादेव. खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केले आहेत आणि त्याचं फल तर बघताय, आरती करतायत. कारण ज्यासाठी गेलेलो आपण ते जे QUALIFICATION ROUND खूप चांगल्या प्रकारे सक्सेस झाला, त्यासाठी सगळे खुश आहेत, बघू शकता.
जे आहे ते मी सांगतो, 24.225 सेकंद हे टायमिंग ज्यांनी नोंदवलेलं आहे. पूर्वेशजी प्लीज आपण
आता चिठ्ठी उघडत नाही.
आर्यन्स गोविंदा पथक, या आर्यन्स प्रो गोविंदा सीझन 1 मध्ये देखील पहिला जो प्रयत्न होता सर्वात कमी सेकंदाचा याच आर्यन्सचा होता.
अगदी खरे, त्यावेळेला 23 सेकंद त्यांनी घेतली होती मानवी मनोरा रचायला. गेल्या सीझनची आपण वार्ता करतो किंवा मागच्या सीझन बद्दल आपण बोलत आहोत, ज्या पहिला राऊंड झाला होता. आणि यावेळेलाही दमदार कामगिरी आर्यन्सची. फायनलच्या दिवसात काय धमाल होते हे आपण पाहणार आहोत.
24.225 मिली सेकंड, 24 सेकंदाची नोंद केली आहे आर्यन्सने फायनल साठी, ग्रँड फिनाले साठी. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.